तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो आज आपण
Dhammachakra Pravartan Din या डिझाईनवरती आज आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे.
आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक बॅनर बनवायचा असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला पी एल पी फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
तीन स्टेपमध्ये, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही पी सी डिझायनर्स आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी पी एल पी फाईल आणत असतो, पण मित्रांनो जे काही पी सी डिझायनर्स आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही पी एल पी फाईल असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता.
तर भावांनो मी हे सगळे P N G material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले, आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर सगळ्यात आधी मित्रांनो तुम्हाला जो काही आपला बॅकग्राऊंड असणार आहे तो बॅकग्राऊंड इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि तुम्हाला एकदम लाईटमध्ये एकदम बॅकग्राऊंड इथं ॲड करायचा आणि त्यानंतर आपला जो काही अशोक चक्राचा काही पी एन जी तो इथं ॲड करायचा आणि त्यानंतर जो काही आपला बाबासाहेबांचा जो काही फोटो असणार आहे तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. पहिला पासवर्ड सदोतीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो थर्टी सेवन. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. वरती आपण महापुरुषांचे फोटो इथे ॲड केलेले आहे आणि त्यानंतर आपला जो काही छत्रपती शिवरायांचा जो काही फोटो असणार आहे तो पी एन जीमध्ये आपण इथं ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आपण एक ब्रशचं एक पी एन जी दिलेलं आहे आणि त्याला कलर दिलेला आहे आपण व्हाईट. तर तुम्ही बघू शकता आपण खाली बाबासाहेब साहेबांचा जो काही फोटो आहे तो थोडा खाली इरेज केल्यासारखा वाटतो. आपण जो काही व्हाईट कलरचा जो काही पी एन जी दिलेला आहे तुम्हाला ब्रशचा मी, त्यामुळे जो काही आपला वरचा फोटो असणार आहे बाबासाहेबांचा तो थोडा कट केल्यासारखा वाटणार आहे खालून. आणि त्यानंतर आपण जो काही निळ्या कलरचा एक फ्लॅगचं पी एन जी घेतलेलं आहे बघू शकता, त्याचा कलर थोडा रेड होता तर मी त्याचा कलर ब्ल्यू केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं ॲडजस्टमध्ये जायचं आणि तिथं तुम्हाला जसं कलर पाहिजे तसं तुम्ही इथं कलर ॲडजस्ट करू शकता. आता त्यानंतर आपलं जे काही ध Dhammachakra Pravartan Din हे नाव जे काय आहे ते आपण इथं ॲड करून घेऊया आधी. चला तुम्हाला दाखवतो मी. तर Dhammachakra Pravartan हे नाव इथं ॲड करून घेतो मी. तर तुम्हाला याचं जर काही फॉन्ट चेंज करायचं करावं वाटत असेल तर तुम्ही याचा फॉन्टसुद्धा इथं चेंज करू शकता. धम्मचक्र याचा फॉन्ट तुम्हाला इन्व् कन्वर्ट करून घ्यायचा आहे आणि काही सिम्पल फॉन्ट नाही मित्रांनो, इन्फिनिटी फॉन्ट आहे. तर त्यानंतर मग नंतर आपण धम्मचक्रच नावानंतर प्रवर्तन दिन असं एक नाव इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. जर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला सर मित्रांनो तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर त्यानंतर आपल्याला जो काही प्रवर्तन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा असं जो काही आपण एक पेज दिलेला आहे खाली तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर लेवलचा आपण तिथं एक पेज ॲड केलेला आहे आणि वरती एक बॉक्स ॲड केलेला आहे, त्याच्यावरती आपलं थोडं टायटल टाकायचं आहे. दुसरा पासवर्ड तेवीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो ट्वेंटी थ्री. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तर आपण जो काही बॅक साईडला जो काही बॉक्स घेतलेला आहे तर त्यानंतर आपण जो काही कॅप्शन इथं ॲड केलेलं आहे तर तुम्हाला जर त्या कॅप्शनच्या जागी जर दुसरं चेंज करायचं असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. आणि त्यानंतर आपण जो काही धम्मचक्राचा जो काही फोटो असतो पी एन जी, तर मित्रांनो तो पी एन जी मी इथं ॲड केलेला आहे आणि एकदम एच डी क्वालिटीचा पी एन जी मित्रांनो तो. आणि त्यानंतर जो काही आपण पी एन जी ॲड करणार आहे तो मित्रांनो पी एन जी आपल्या फोटोच्या बॅक साईडला जो काही आपला पी एन जी असणार आहे म्हणजे बॅकग्राऊंडला दिसेल असा. आणि त्यानंतर आपल्याला इथं फोटो ॲड केलं करायचे तर आपलं जे काही नाव आहे आणि त्याच्या आधी आपण एक ब्लॅक कलरची एक पट्टी घेतलेली त्याच्यावरती आपल्याला जर तुम्हाला नाव पद काही टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर त्यानंतर आपला जो काही फोटो असणार आहे तर तो फोटो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर फोटो इथं रिप्लेस करता येत नसेल तर इथं काय करायचं, रिसिलेक्टवरती क्लिक करायचं आणि फोटो रि सिलेक्ट करायचा आणि तिथं ॲड करायचा. आणि तिथं त्यानंतर जो आपला शुभेच्छुक म्हणून जो काही नाव असणार आहे तो नाव तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा. आणि मित्रांनो जो काही याचा फॉन्ट असणार आहे तो मित्रांनो तुम्हाला कन्वर्ट करून घ्यायचा आहे. कन्वर्ट कसं करा तो तुम्हाला तर माहीतच असणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड अठ्ठावन्न, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फिफ्टी एट. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.